नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. 24 ते 48 तासातील हवामान अंदाज पाहूया. काही ठिकाणी वळवासारखा दमदार पाऊस होण्याची सुद्धा शक्यता आहे. सध्याची परिस्थिती पाहूया. सध्याची परिस्थिती पाहता पश्चिम पूर्व विदर्भ साईडला हलक्याशा पावसाचे ढगा तयार झालेले आहेत आणि नांदेड, मध्य महाराष्ट्र म्हणजे मराठवाडा ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाचे ढग तयार झालेले आहेत. हलक्याचे पाऊस छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून आहेत आणि अहमदनगर, बीड ह्या भागातून किंवा पश्चिम महाराष्ट्रातून, मध्य महाराष्ट्रातून पावसाची कोणती शक्यता नाही. नाशिक, मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर ह्या भागात सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता मॉडेल दाखवत आहे. आणि सध्या तरी परिस्थिती की इकडं पावसाची शक्यता नाही आहे. कोकणपट्टीत हलक्याशा, ते पण दापोली, रत्नागिरी पट्ट्यात पावसाची शक्यता वाटते आणि इकडे तेलंगणा भागात पावसाची थोडीशी शक्यता दिसून येते. हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता दिसून येते. उर्वरित महाराष्ट्रामध्ये हलकीशी रिपरिप राहण्याची शक्यता आहे. भले 14 रात्रीतून किंवा उद्या या टायमापर्यंत चंद्रपूर, आदिलाबाद किंवा इकडे विदर्भ पट्ट्याला हलक्या मध्यम पावसाची शक्यता हे मॉडेल दाखवते. लातूर, सोलापूर पट्ट्यात थोडासा हलक्याच्या पावसाची शक्यता दाखवते, हलक्या मध्यम. मध्य महाराष्ट्रात पावसाची कुठलीच शक्यता दिसत नाही आहे. अकोला, सांगलीचा पूर्व भागातून बीडपर्यंत, अहमदनगर या छत्रपती संभाजीनगरपर्यंत पावसाची कुठलीच शक्यता दिसत नाही. कोकणपट्टीत पाहायला गेलं तर कोकणपट्टीत पावसाची शक्यता दिसून येते. आणि उद्याच्या भागात बघायला तर सांगली, अकोला, अहमदनगर, बीड, लातूर ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. कोकणपट्टीत हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येते. मध्य पश्चिम महाराष्ट्रामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि इकडे नाशिक, पालघर, वलसाड, नंदुरबार ह्या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे किंवा काही ठिकाणी पश्चिम साईडला दमदार पावसाची शक्यता दिसून येते. नागपूर, चंद्रपूर आणि इकडे गडचिरोली परिसरातून, गोंदिया परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दिसून येत आहे. वळीव स्वरूपाचा पाऊससुद्धा ह्या भागातूनच दिसण्याची शक्यता आहे. हे 24 तासाचा अंदाज घ्यायला गेलं तर या मॉडेलवरून विदर्भ पट्टा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, इकडे तेलंगणा परिसर ह्या भागातून जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती, अकोला, नांदेड, लोणार, पुसाड ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता आहे. लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, अकलूज, सोलापूर, सांगलीचा काही परिसर, सांगलीचा पूर्व भाग किंवा सांगली जिल्ह्यातला संपूर्ण भाग पावसाची शक्यता कमी दाखवत आहे. आणि इकडे तिथून पुढे पाहायला गेलं तर 48 तासात पाहायला गेलं तर सिंधुदुर्ग पट्टा, आणि त्यामध्ये कोल्हापूर, सिंधुदुर्ग पट्टा संपूर्ण, <clears throat> Rajapur, Ratnagiri ह्या भागातून हलक्या मध्यम पावसाची किंवा जोरदार पावसाची कोकणपट्टी पावसाची शक्यता दिसून येत आहे. अकलूज, विटा, वडूज या भागात हलक्याची पावसाची शक्यता आहे. चिपळूण, कोरेगाव, रत्नागिरी, कापोली, कल्याण, डोंबिवली, इगतपुरीवाडा ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दिसून यायला. आणि नाशिक, नंदुरबार, मनमाड या भागातून, मालेगाव ह्या परिसरातून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. साखरी, मालेगाव, मनमाड ह्या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. चाळीसगाव, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना ह्या भागातून सुद्धा पावसाची शक्यता मध्यम, हलक्या मध्यम स्वरूपाची आहे. लोणार, वाशिम, जिंतूर, हिंगोली, भंडारा साईड आणि इकडे डाऊन परत यवतमाळ ह्यापर्यंत पावसाची शक्यता मध्यम स्वरूपाची आहे. यवतमाळ, माकोना, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज आणि नागपूरचा परिसर, वर्धा, उमरेड आणि देसाईगंज ह्या जो भाग आहे ह्या भागातून मुसळधार पावसाची शक्यता आहे. ते वळू स्वरूप धारण करून पाऊस पडण्याची शक्यता आहे इकडं, म्हणजे थोडासा वादळी स्वरूपसुद्धा असायची शक्यता विदर्भ पट्ट्यातून दिसत आहे. उर्वरित भागात दक्षिण साईडला हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि इकडे <clears throat> काहीच पेठ, बीड परिसरात सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. पण तिथून जसं पश्चिमेकडे येईल, तुळजापूरच्या पश्चिमेकडे तसं येईल, पंढरपूरच्याच पश्चिमेकडे तिथं पावसाची शक्यता मध्ये महाराष्ट्रात जत, वडूजपट्टा, विटा जत, सांगली जत किंवा इंडी ह्या भागात पावसाची शक्यता नाही किंवा हलक्याच्या पावसाची शक्यता तेवढं दाखवत आहे. आणि एकंदरीत पाहता डाऊन आणि जेजुरी परिसर, पुण्याचा पूर्व भागातून, अहमदनगर परिसरातून पावसाची शक्यतासुद्धा कमी आहे. कर्नाटकात पाहायला गेलं तर कर्नाटकात पण पश्चिम बाजूने पावसाची शक्यता आहे, पूर्व बाजूने पावसाची शक्यता.